नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं स्वादस्वाद किचन ह्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण पोह्यांपासून एक वेगळी आणि मस्त भन्नाट रेसिपी बघतोय. आपण ही रेसिपी ना कमी वेळेमध्ये आणि कमी साहित्यात बनवतो, त्यामुळे ती रेसिपी खायला खूप टेस्टी लागते. नेहमी आपण पोह्यांपासून कांदे पोहे तर बनवत असतो, पण त्याच पोह्यांपासून मी आज काहीतरी वेगळी रेसिपी घेऊन आले. चला तर रेसिपीला लगेचच सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथं बघा, आता मी एक वाटी इतके हे पोहे घेतले, जे आपण रोज कांदे पोह्यांसाठी वापरतो, तर मी तेच पोहे घेतलेले आहेत. आता हे जे पोहे आहेत ते मी इथं एका वाटीने घेतलेले आहेत. आता हे पोहे आपण स्वच्छ असे धुवून घेणार आहोत. पोहे स्वच्छ धुवून झाले की त्याच्यावरचं जे काही पाणी आहे तर ते पाणी काढून घेणार आहोत आणि त्यानंतर थोडंसं पोह्यांमध्ये साधारणपणे पाव वाटी इतके मी पाणी घातलं, जेणेकरून हे पोहे चांगले भिजले जातील. आता असंच आपण एक 5 मिनिटं हे साईडला ठेवून देणार आहोत. 5 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता पोहे अगदी आकारानं डब्बल झालेले आहेत आणि अगदी छानपैकी तसे मऊ भिजलेले पण आहेत. तर ते आता हे भिजवलेले पोहे आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. संपूर्ण पोहे बघा आता इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले. त्यामध्ये आता आपण 2 ते 3 हिरव्या मिरच्यांचा वापर करतोय. तिखटाप्रमाणे तुम्ही याचं प्रमाण कमी किंवा जास्त पण करू शकता. यामध्ये आता आपण अर्धा इंच आल्याचे काप घातले, 7 ते 8 लसूण पाकळ्या घातल्या आणि त्यानंतर थोडंसं पाणी घालून आता आपण हे मिक्सरमधून अगदी बारीक असं वाटून घेणार आहोत. पोहे जे होते ते आधीच आपण भिजवून घेतले होते, त्यामुळे पटकन चांगले असे बारीक होतात. आता इथं बघा अगदी छानपैकी अशी बारीक अशी पेस्ट जी आहे ती करून तयार झाली होती. अगदी छानपैकी अशी पेस्ट तयार झाली. तर ही तयार करून घेतलेली जी पेस्ट आहे ती आपण एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेणार आहोत. पेस्ट काढून घेतल्यानंतर इथं ज्या वाटीनं पोहे घेतले तर त्याच वाटीने इथं बघा मी एक वाटी इतकं हे ज्वारीचं पीठ घेतले. आता पोह्याचं प्रमाण तेवढंच जेवढंच आपण ज्वारीचं प्रमाणही घेतो. आता सुरुवातीला बघा मी एक वाटी ज्वारीचं पीठ ह्यामध्ये ॲड करते आणि आपण हळूहळू आता हे सगळं चांगलंसं मिक्स करत जातोय. लक्षात ठेवा, ज्वारीच्या पिठाच्या गुठळ्या किंवा गाठी होणार नाही त्याची काळजी घ्यायची. आणि नंतर आता आपण लागेल असं पाणी घालून ह्याचं एक मध्यम कन्सिस्टन्सीमध्ये येईल असं एक बॅटर बनवून घेणार आहोत. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका, जेणेकरून माझे असे छान छान व्हिडिओ झाले त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच तुमच्या मोबाईलवरती बघायला देखील मिळेल. आता साधारणपणे इथं बघा मी पुन्हा अर्धा कप इतकं पाणी घातले आणि हे सगळं चांगलंसं मिक्स करून घेते.
बऱ्याच वेळी आपण पोह्यांपासून पोह्याचं थालीपीठ वगैरे बनवतो, तर आज आपण ह्यामध्ये ज्वारीच्या पिठाचा वापर केला आहे. बरीच मुलं ज्वारीची भाकरी वगैरे खात नाही, तर त्यांना तुम्ही ही रेसिपी देऊ शकता, जेणेकरून ज्वारीचं पीठ त्यांच्या पोटामध्ये जाईल. आता बघा हे मी सगळं चांगलं असं मिक्स करून घेतलं. तर एकसारखं बॅटर बघा मी हे तयार करून घेतले. जास्त घट्ट पण नाही करायचं आणि जास्त पातळही नाही करायचं. आता ह्यामध्ये आपण काही पदार्थ ॲड करूयात. त्यामध्ये बघा मी 1 चमचा जिरे घातले, त्यानंतर बारीक चिरून घेतली भरपूर सारी कोथिंबीर घातली, एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला कांदा वापरला आहे. त्यानंतर चवीनुसार आता आपण ह्याच्यामध्ये मीठ घालूयात. तुमच्याकडे जर असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये किसून घेतलेलं गाजर पण घालू शकता, बारीक चिरून घेतलेला कोबी पण घालू शकता. ज्या भाज्या तुम्हाला आवडतात त्या भाज्या तुम्ही नक्की ह्याच्यामध्ये वापरू शकता. आता हे बघा सगळं चांगलं असं मी मिक्स करून घेतलं. हे बॅटर खूप छान असं कलरफुल असं तयार होतं. आपण मिरची आधीच वाटणात घातली होती, त्यामुळे ते मी बारीक चिरून वापरत नाही आहे, पण तुम्ही हवं तर बारीक चिरून पण मिरची याच्यामध्ये टाकू शकता. अगदी छानपैकी असं हे बॅटर तयार झालं आहे. जिरे वापरल्यामुळे ना अगदी खमंग पण आपल्या ह्या रेसिपीला येतो. आता हे जे बॅटर आहे तुम्ही असंच बनवून ठेवून सकाळी आयत्यावेळी पण ह्याची रेसिपी बनवू शकता. ह्यामध्ये आपण कोणत्याही प्रकारे सोडा, इनो किंवा दह्याचा वापर केलेला नाही आहे, त्यामुळे अगदी हेल्दी बनतं आणि पटकन पण बनतं. तुम्ही मुलांना टिफिनला, सकाळच्या नाश्त्यामध्ये किंवा संध्याकाळच्या हलक्या फुलक्या भुकेला पण तुम्ही ही नक्कीच देऊ शकता. आता बघा हे सगळं मी पुन्हा छान असं मिक्स करून घेतलं. जर खूप घट्ट वाटलं तुम्ही थोडंसं पाणी देखील याच्यामध्ये ॲड करू शकता. मला 1 वाटी पोहे आणि 1 वाटी ज्वारीसाठी साधारणपणे 2.5 वाट्या पाणी याच्यामध्ये लागलं होतं. आता प्रत्येकाच्या पिठाचा प्रकार वेगळा असू शकतो, त्यामुळे तुम्हाला कमी जास्त पाणी लागू शकतं. आता इथं बघा गॅसवरती एक मी नॉनस्टिकचा तवा ठेवला. तवा चांगला गॅस मोठा ठेवून गरम करून घ्यायचा आणि अशा पद्धतीनं ब्रशनं तेल लावून घेणार आहोत. लक्षात ठेवा गॅस जो आहे तो मोठा ठेवायचा आणि तवा चांगला तापला गेला पाहिजे. आणि त्यानंतर जे बॅटर आपण तयार करून घेतलेलं आहे ते छान तळातून आपण मिक्स करून घेणार आहोत. आणि त्यानंतर तव्यावरती आपण अशा पद्धतीनं छोट्या आकारात हे टाकून घेतोय. हे जे बॅटर आहे ना ते पातळ असेल आणि जर गॅस चांगला तापला असेल ना त्याला छान जाळी पडते आणि मस्त असं हे तयार होतं. आता बघा 2 मिनिटांनंतर गॅस जो आहे तो मध्यम करायचा. तुम्ही बघू शकताय कोणत्याही प्रकारे सोडा इनोचा वापर न करता देखील ह्याला छान अशी जाळी पडलेली आहे. 2 ते 3 मिनिटांनंतर हे छानपैकी सुकलं गेलं आहे, तर वरून आणि कडेनं थोडंसं तेल सोडून घ्यायचं आणि याची बाजू पलटी करून देखील आपण हे छान असं दोन्ही साईडनं भाजून घेणार आहोत. तुम्ही बघू शकताय रंग तर अप्रतिम आला आणि कुरकुरीतपणा देखील येतो, जाळी अप्रतिम पडते. बऱ्याचदा काहीतरी हलकं-फुलकं खावंसं वाटतं, त्यावेळी तुम्ही नक्कीच हे ज्वारीचं पीठ आणि पोह्याचा असा मिनी उत्तप्पा करू शकता. खूप मस्त लागतो, त्यामुळे नक्की करा. ह्याला बऱ्याच आमच्या घरी ह्याला आम्ही उत्तप्पा म्हणतो, कारण ह्याच्यामध्ये बऱ्याच भाज्या टाकल्यात. आणि जर तुम्ही हवं असेल त्याला बरेच ठिकाणी ghavan पण म्हणतात. तुम्हाला जे नाव आवडेल किंवा तुमच्याकडे जर काही वेगळं नाव असेल जेणेकरून मुलं आणखीन जास्त अट्रॅक्ट होऊन खातील, तुम्ही ते पण नाव ह्या रेसिपीला नक्कीच देऊ शकता. आणखीन एक मी तुम्हाला हा उत्तप्पा करून दाखवते. पुन्हा गॅस मोठा केला, छान तेल लावून घ्यायचं. बॅटर तळातून हलवून घ्यायला अजिबात विसरायचं नाही, कारण जे पीठ असतं ते तळाशी जाऊन बसतं. तसं होऊ नये म्हणून आपण हे छान मिक्स करायचं.
आणि गॅस मोठा ठेवून हे अशा पद्धतीनं गोलाकार घालून घ्यायचं. तुम्ही हवं तर हे थोड्याशा मोठ्या आकारामध्ये देखील बनवू शकता. अगदी पटपट अशी होणारी ही रेसिपी आहे, त्यामुळे तुम्ही नक्कीच हे मुलांसाठी पोटभरीची रेसिपी म्हणून बनवू शकता. एकदा ही रेसिपी अवश्य बनवून बघा आणि जर तुम्हाला ही आवडली असेल रेसिपी तर छान कमेंट्स पण करायला विसरू नका, जेणेकरून मला देखील कळेल की माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतात. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून बघताय हे पण मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तुम्ही जर माझ्या रेसिपी करून बघत असाल तर त्याचे फोटोज तुम्ही मला इंस्टाग्रामला सेंड करू शकता, म्हणजे मला देखील कळेल की तुमची रेसिपी देखील कशी बनली आहे ते. आता मस्तपैकी असे आपले हे जाळीदार आणि अगदी छानपैकी असे हे उत्तापे बनवून तयार झालेले आहेत. अगदी छान दिसतात बघा. तुम्ही हे कांदा लसूण चटणीसोबत किंवा मग टोमॅटो केचप दह्यासोबत देखील हे सर्व करू शकता. अगदी मस्त लागतात. गार झाल्यानंतर देखील ते अगदी छान लागतात, त्यामुळे तुम्ही मुलांना टिफिनला पण देऊ शकता. मी तुम्हाला एक तोडून देखील दाखवते. तर खूप मस्त असं हे जाळीदार आपले जे आहेत ते मस्तपैकी हा nashta तयार झाला आहे. वेगळा काहीतरी हवा म्हणून तुम्ही हा nashta नक्कीच बनवू शकता. तर तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली हे मला जरूर कमेंटमधून कळवायला विसरू नका आणि हा व्हिडिओ नक्की तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये देखील शेअर करा. चला तर मग भेटूयात एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमची स्वतःची काळजी घेत राहा. धन्यवाद. Bye bye.